मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं त्या भक्ताच्या आयुष्यात दुःखाचं काळं ढग दाटलं होतं. पण त्याच्या घरात एके सकाळी स्वामी समर्थांच्या पाऊल खुणा दिसल्या. त्या क्षणी त्याचं मन हादरलं आणि त्याला जाणवलं, स्वामी समर्थ खरोखर आहेत. ते फक्त नावातच नाहीत, तर प्रत्येक श्वासात आहेत. ही कथा फक्त भक्ताच्या आयुष्याचा नाही, तर आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा प्रवास आहे. जर तुम्ही मनापासून ही कथा ऐकाल तर स्वामींची कृपा तुमच्या जीवनातही जाणवेल. अडथळे कमी होतील, मन शांत होईल आणि विश्वास पुन्हा जागा होईल. चला तर ही कथा आपण ऐकूया. त्या दिवशी भक्ताने स्वामींच्या पाऊलखुणांवर फुलांचा वर्षाव केला. तो भावनेने ओथंबला होता. त्याचं मन म्हणत होतं, स्वामी माझ्यावर लक्ष ठेवा, तुमच्याशिवाय मी काहीही नाही. त्या रात्री त्याने स्वामींचं नाव घेत झोप घेतली आणि पहाटेच्या वेळी त्याला एक तेजस्वी स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याच्यासमोर उभे होते, तेजाने उजळलेले, आणि म्हणाले, बाळा, संकट तुझ्या आयुष्यात येतात, पण तू जर नाम जपात राहिलास तर ती तुला काही करू शकत नाहीस. तो थरथरत जागा झाला आणि स्वामींचं नाव घेत उठला. त्या दिवसानंतर त्याचं आयुष्य बदललं. ज्या कामात तो वारंवार अपयशी होत होता ते सहज पार पडलं. घरात आनंद पसरत होता. तो रोज सकाळी पाऊल खुणांपुढे दिवा लावत असे. त्याला जाणवायचं, आज स्वामी आले, आज पुन्हा मग कृपा मिळाली. ही कथा फक्त एका भक्ताची नाही, ही प्रत्येक त्या व्यक्तीची आहे जी श्रद्धेने जय जय स्वामी समर्थ म्हणते. जर तुमच्या मनातही श्रद्धा आहे तर लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमी आपल्या पाठीशी असतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ असं लिहा आणि आपला आशीर्वाद द्या. आणि जर कथा भावली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांनी त्या भक्ताला दिलेली अंतिम आज्ञा आणि भक्तीचा खरा अर्थ. पुढचा भाग चुकवू नका, कारण पुढचं पाऊल म्हणजे कृपेचा दरवाजा. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ कृपा तुमच्यावर सदैव राहो. धन्यवाद.